निलंगेकर कुटुंबियांचे माजी मंत्री तथा आमदार अमित भैया विलासराव देशमुख साहेब यांच्याकडून सांत्वन. काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत आदर्श नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री कर्मयोगी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या सुविद्य पत्नी स्वर्गीय सुशीलाबाई पाटील निलंगेकर यांचे वृद्धापकाळाने काही दिवसापूर्वी दुःखद निधन झाले. त्याबद्दल माजी मंत्री तथा आमदार अमित भैया विलासराव देशमुख साहेब यांनी निलंगा येथील अशोका निवासस्थानी निलंगेकर कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. तत्पूर्वी दिवंगत स्वर्गीय सुशीलाबाई पाटील निलंगेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस अशोक भैया पाटील निलंगेकर, डॉक्टर शरद अण्णा पाटील निलंगेकर, विजय अंकल पाटील निलंगेकर यांच्यासह निलंगेकर परिवारातील सर्वच सदस्य उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे, माजी आमदार वैजनाथदादा शिंदे, तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, ट्वेंटी वन शुगर्सचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख, विलास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रवींद्र काळे, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, माजी सभापती अजित माने, निलंगा काँग्रेस शहराध्यक्ष अजित नाईकवडे, डॉक्टर अरविंद भातंबरे, सुरेंद्र धुमाळ, नगरसेवक सुधीर लखनगावे, मधुकर आबा पाटील, लाला पाटील, दिनकर निटुरे, पांडुरंग बिराजदार, सरपंच रमेश मुगरगे, पुंडलिक बिराजदार, सोनाजीराव कदम, राजा आप्पा वारद, बालाजीराव गोमसाळे, विलास बोळे, गोविंदराव सूर्यवंशी, शाखा अधिकारी भोसले संतोष, महेश देशमुख, प्रमोद मरुरे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.